श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्याला समाजामध्ये मान सन्मान भेटत नाही किंवा आपल्या जवळची व्यक्ती आपल्यापासून लांब चाललेले आहे, दुरावत चाललेले आहे. समाजामध्ये कोणीही आपलं ऐकत नाही, कोणीही आपल्याला साधं व्हॅल्युएशनसुद्धा देत नाही. जी लोक 2 दिवसापूर्वी आपल्यासोबत छान बोलत होती, छान गप्पा गोष्टी करत होती, आज ती लोक आपल्याबरोबर बोलायला टाळाटाळ करतात, आपल्याला साधी इज्जत देत नाही, आपल्याला मान सन्मान भेटत नाही. घरामध्ये सुद्धा मिस्टर टॉर्चर करतात, सासू सुनेला टॉर्चर करते, सून सासूला टॉर्चर करते, मुलगा वडिलांसोबत बोलत नाही, वडील मुलांसोबत बोलत नाही, कंटिन्यू वादविवाद चालू आहे, कंटिन्यू कलह चालू आहे. कोणीच कुणामध्ये मिसळून असं राहायला मागत नाही. कोणतंच नातं हे सुखासमाधान आनंदात प्रेमाने चालले असं दिसतसुद्धा नाही. जर तुमच्या बाबतीत निश्चित हे होत असेल तर आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करून पहा, तुम्हाला खूप छान अशी अनुभूती पाहायला मिळेल. म्हणजेच जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेले आहेत ती पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये येण्यास मदत होईल. हा उपाय तुम्ही एखादा प्रियकर प्रेयसीसाठी, प्रेयसी प्रियकरासाठी, एखादा नवरा बायकोसाठी, बायको नवऱ्यासाठी, सासू सुनेसाठी, वडील मुलासाठी, मुलगा म्हणजे मुलगा वडिलांसाठी, बहीण भावासाठी हा उपाय निश्चित करू शकता. आपल्या जवळचा मित्रसुद्धा किंवा मैत्रीसुद्धा दूर गेली असेल तर त्यांनासुद्धा पुन्हा अट्रॅक्ट करण्यासाठी, मोहित करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. खूप छान, खूप असा साधा सोपा उपाय आहे. घरातील अगदी युवकांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत कोणीही हा उपाय करू शकेल असा एकदम साधा सोपा उपाय आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे कोणतीही शंकाही राहणार नाही. तुमच्या प्रत्येक शंकेचे निरसन मी ह्याच व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहे. तरीही तुम्हाला एखादी जर शंका राहिलीच तर निश्चित कमेंट्स करा, तर कमेंट्सद्वारे मी तुमच्या शंकेचे निरसन करण्याचा प्रयत्न करेल. तर जो हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे किंवा एखाद्याला मोहित करण्याचा जो उपाय आहे, आपल्याला आपल्याकडे आकर्षित करण्याचा जो उपाय आहे, हा उपाय तुम्ही अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवार सोडून कोणत्याही दिवशी करू शकता. फक्त अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवार हे 3 दिवस सोडले तर कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला स्वच्छ आंघोळ ही करायचीच आहे. इथे हातपाय धुवायचे नाही, तर स्वच्छ अशी आंघोळच तुम्हाला करायची आहे. सकाळ सकाळ उपाय करणार आहात तर निश्चित स्वच्छ आंघोळ केलेली असणार आहे, मग त्यानंतर उपाय केला तर हरकत नाही. पण दुपारी किंवा सायंकाळच्या वेळी जर उपाय करणार असाल तर निश्चित तुम्हाला आंघोळी करावीच लागणार. आंघोळ करायची, त्यानंतर साहित्य सांगत आहे, हे साहित्य सर्व सोबत एकत्रित घेऊन बसायचं, जेणेकरून एकदा बसलात की पुन्हा उठायला लागलं नाही पाहिजे.
हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला देवघरच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. आता साहित्य काय लागणार आहे ते सांगते. साहित्यामध्ये तुम्हाला लागणार आहे 7 इलायची. इलायची सर्वांना माहिती आहे. इलायची हिरवी इलायची घ्यायची आहे, काळी इलायची घ्यायची नाही. काही ठिकाणी वेलची असं म्हटलं जातं, काही ठिकाणी इलायची असं म्हटलं जातं, तर काही ठिकाणी वेलदोडा असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही जी हिरवी इलायची आहे, जी आपण गोडाचे पदार्थ बनवताना वापरतो, ती 7 इलायची घ्यायची आहे. इलायची व्यवस्थित असावी, तुटलेली फुटलेली नसावी, व्यवस्थित फ्रेश अशा 7 इलायची घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे बडीशेप. बडीशेप सर्वांना माहिती आहे. कच्ची बडीशेप जी आहे ही कच्ची बडीशेप तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. भासकी धनासो किंवा काश्मीरी मिठा वगैरे असली बडीशेप चालणार नाही. तर कच्ची बडीशेप जी आपण सांडगे वडे वगैरे तोडतो त्यावेळी जी बडीशेप वापरतो ती कच्ची जी हिरवीगार बडीशेप असते ती बडीशेप घ्यायची आहे. ही बडीशेप तुम्हाला चमचाभर लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे खडी साखरेचे 7 खडे. आता खडी साखर पहा, मोठी मोठी पण येते, एकदम मोठमोठे खडे येतात एवढे मोठमोठे, आणि छोटीसुद्धा खडी साखर येते, एकदम छोटे छोटे खडे असतात ती. जे छोटे खडे असतात, छोटे छोटे तुकडे असतात स्क्वेअरचे, ती बडीशेप येथे घ्यायची नाही. तर जे मोठे खडे येतात बाजारामध्ये, जे मोठे खडे येतात, जी जुनी खडीसाखर आपल्याला भेटायची पहा, ती खूप गोड असते. तर ह्या खडीसाखरेचे तुम्हाला छोटे छोटे 7 खडे घ्यायचे आहेत. हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे सफेद रंगाची एक पोटली आणि एक प्लॅस्टिकचं घ्या किंवा प्लॅस्टिकची बरणी घ्या किंवा काचेची बरणी तुम्हाला कॅरी करणं शक्य असेल तर काचेची घेतली तरी चालेल, किंवा एखादं व्यवस्थित असं फोल्डर वगैरे एखादं घ्या, जेणेकरून काय पुढे जे उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला ती पोटली तुम्हाला कॅरी करणं सशक्य होईल यासाठी. तर हे सगळं साहित्य घेऊन तुम्ही बसलात की त्यानंतर प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती सर्व ह्या साहित्याला ओवाळून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो कपडा घेतलेला आहे, जो सफेद रंगाचा कपडा घेतला आहे किंवा जे काही तुम्ही पोटली घेतलेली आहे सफेद रंगाची, तर ती पोटली घ्या. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम टाकायचे आहे 7 वेलदोडे. हे 7ही वेलदोडे टाकायचे. त्यानंतर जी तुम्हाला खडीसाखर सांगितली, खडीसाखरही 7 खडे जे आहेत ते खडे टाकून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा कच्ची बडीशेप जी आहे ती बडीशेप तुम्हाला टाकून घ्यायची. आता हे सगळं साहित्य का घ्यायचं, हेच का घ्यायचं, तर हे तीनही जे साहित्य आहे हे एखाद्याला मोहित करण्यासाठी, एखाद्याला वश करण्यासाठी, एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तांत्रिक मांत्रिक जे काही उपाय, जे काही तोडगे आपण करतो त्यामध्ये या साहित्यांना खूप अतिशय प्रमाणामध्ये महत्त्व आहे, म्हणून हे साहित्य आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे.
तर हे सगळं साहित्य घ्यायचं, त्यानंतर त्याची पोटली तयार करायची. पोटली तयार करायची किंवा कपडा असेल तर त्याला गाठी द्या, गाठी मारून 3 गाठी मारा, 5 मारा, जितक्या मारणं शक्य त्या मारू शकता, फक्त विषम प्रमाणामध्ये मारायचा. हे पोटली तयार केल्यानंतर ही पोटली उजव्या हातावरती ठेवायची. उजव्या हातावरती ठेवलं की त्यावरती तुमचा डावा हात ह्या पद्धतीने, हा उजवा हात, त्यानंतर अंगठ्याच्या आणि बोटांच्या मधोमध हा दुसऱ्या हाताची ही जी 4 बोटं आहे, 4 बोटं आणि हा अंगठा ह्या अंगठ्याच्या इकडनं, म्हणजे अशा प्रकारे हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला हे अशा प्रकारे ती जी पोटली आहे ती हातामध्ये ठेवायची आहे. हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला ही पोटली इथे हातामध्ये ठेवायची आहे. व्यवस्थित पाहून घ्या, अशा प्रकारे अंगठा इकडनं, हा अंगठा इकडनं आणि बरोबर ही जी 2 बोटं आहे या दोन्ही बोटांच्या मधोमध बरोबर इथं अशी ही पोटली ठेवायची. तळ हातावरती ती पोटली आली पाहिजे, अशी ठेवायची. आणि एक मंत्र सांगते, हा मंत्र तुम्हाला व्यवस्थित असं म्हणायचा आहे. मंत्र चुकू नका, मंत्र अतिशय महत्त्वाचा आहे. मंत्र 51 वेळा बोलायचा. ही पोटली अशीच हातामध्ये ठेवायची आणि मग मंत्र बोलायचा. मंत्र पुन्हा सांगते, व्यवस्थित प्रकारे ऐका. मंत्रामध्ये खूप ताकद आहे आणि ह्या मंत्राने ही जी पोटली आहे ती अभिमंत्रित होणार आहे. आता मंत्र काय आहे तर पहा, सर्वव्यापी मोहिनी मोहिनी वश सर्वत्र, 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 सर्वव्यापी मोहिनी मोहिनी सर्वत्र. हा मंत्र 51 वेळा म्हणायचा आहे. ह्या मंत्रामुळे काय होणार आहे, तुम्ही ही जी पोटली आहे, ही जी पोटली तुम्ही सोबत ठेवणार आहात, ही पोटली एकदम काय म्हणतात, एकदम अशी अभिमंत्रित होणार आहे आणि कोणताही व्यक्ती जो तुमच्याबरोबर बोलणार आहे तो व्यक्ती तुमच्याकडे स्वतःहून अट्रॅक्ट होणार आहे. त्यानंतर हे म्हणून झाल्याच्यानंतर ती पोटली ओपन करायची. त्या पोटलीतील जे साहित्य आहे हे सर्व साहित्य खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये टाका किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाका आणि 1-2 वेळा मिक्सरमधून फिरवून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. आणि ही झालेली पूड जी आहे ही तुम्हाला ह्या कपड्यामध्ये किंवा ह्या पोटलीमध्ये पुन्हा बांधायची आहे. आता प्लॅस्टिकचं कोटिंग मी कशासाठी सांगितलं, मला माहिती आहे प्लॅस्टिक वापरायला बंदी आहे, हे मला माहिती आहे. तर तुम्ही इथे जे म्हणजे दुसरं तुम्हाला जे घेणं शक्य आहे ते तुम्ही घेऊ शकता. म्हणजे इथे तुम्ही एखादी बरणी घ्या, बरणी जर तुम्हाला स्वतःहून कॅरी करणं शक्य असेल तर एखादी बरणीही घेऊ शकता किंवा हे प्लॅस्टिकचं कोटिंग जे आहे हे ह्या पोटलीला वरून लावायचं आहे आणि तुम्ही जेथे कुठे जाणार आहात प्रत्येक वेळेस ही पोटली तुमच्या सोबत ठेवायची आहे. आता कामावर निघालेले आहात आणि कामाच्या ठिकाणी तुम्हाला एखादा व्यक्ती त्रास देत आहे तर तिथे गेल्याच्या नंतर ही पोटली ओपन करायची, त्यामध्ये चिमूटभरच तुम्हाला फक्त ही पूड घ्यायची आहे, तुमच्या जिभेवरती किंवा गालाच्या एखाद्या साईडला ठेवून द्यायची आणि नंतर त्या व्यक्तीबरोबर बोलायला जायचं आणि बोलून झाल्यानंतर ही जे आहे ते खाऊन टाकायचं, काही हरकत नाही. किंवा घरातच एखाद्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे तर ते बोलण्यापूर्वी ही चिमूटभर पूड आपल्या तोंडामध्ये ठेवायची, लगेच खाऊन टाकायची नाही. तोंडामध्ये मान्य आहे ती साखर आहे, म्हणजे खडीसाखर आहे, लगेच त्याचं पाणी होणार, काही हरकत नाही, थोडी जास्त प्रमाणामध्ये घ्या आणि एका साईडला ठेवा आणि नंतर त्या व्यक्तीबरोबर बोलायला जा. पहा, एखादा व्यक्ती आता तुमच्या समोर नाही आहे, मग तुम्ही कसं बोलणार त्याच्याबरोबर, ज्याची ती कमेंट्स येणार किंवा तो व्यक्ती तुमचा फोनही उचलत नाही आहे, तुमच्याबरोबर बोलणंही टाळतो, तर तुम्ही कसं बोलणार? तर काय करायचं आहे, त्या व्यक्तीचा फोटो घ्यायचा, फोटो समोर ठेवायचा आणि त्यानंतर ही जी पूड आहे तोंडामध्ये ठेवायची आणि इमॅजिन करायचं की ती व्यक्ती तुमच्याबरोबर बोलत आहे असं इमॅजिन करायचं आणि बोलून झाल्याच्या नंतर ही पूड खाऊन टाकायची. आता पहा, पूड जर कॅरी करणं हार्ड होत असेल म्हणजे कठीण जात असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा गूळसुद्धा ॲड करू शकता आणि त्यानंतरनं ही खडीसाखर, इलायची आणि बडीशेप जी आहे आणि त्यामध्ये गूळ थोडा किसून वगैरे ॲड करा आणि त्याचे छोटे छोटे गोळ्या तयार करा. ह्या गोळ्या तोंडामध्ये ठेवणं सहज शक्य होतं, छोटे छोटे गोळे तयार करायचे, तोंडामध्ये ठेवणं सहज शक्य होतं आणि कॅरी करायलाही सहज शक्य होतं. तर हेही तुम्ही करू शकता. आता घरामध्ये एखाद्या व्यक्तीबरोबर बोलायचं तर तुम्हाला सांगितलं तर हे करायचं. आता किती वेळा करायचं, तर दिवसातून कमीत कमी 3 वेळा तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ ही वस्तू जी आहे, ही जी पूड आहे किंवा ही जी गोळी तुम्ही तयार केलेली आहे ही तोंडामध्ये ठेवायची आणि त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा. पहा, एखादी इंटरव्ह्यू असो, समाजामध्ये मान सन्मान हवा आहे तर तेथे असेल, किंवा नवीन कामधंदा करताय तर तेथे असेल, किंवा घरामध्ये मिस्टर किंवा वाईफ तुम्हाला त्रास देते, तुम्हाला नेग्लेक्ट करते किंवा विनाकारणच तुम्हाला म्हणजे हे करते, तुमच्यावर बोलत नाही, विनाकारण तुमच्यावरती त्रास काढते, त्रागा करते, तर निश्चित हे जे काय आहे ते तुम्ही तोंडामध्ये जर ठेवलं आणि त्यांच्याबरोबर बोलायला जर गेलात तर ते निश्चितच तुम्ही म्हणाल तसे बोलतील, तुम्ही म्हणाल तसे वागतील. तुमची सासू असो, सून असो, तुमचा प्रियकर असो, प्रेयसी असो, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि पहा, आता समोर फोटो ठेवून तुम्ही उपाय करताय, मग ताई ती व्यक्ती कधी बोलणार? तर ती व्यक्ती बोलण्यासाठी तुम्ही समोर फोटो ठेवून उपाय करताय, पण तुम्हाला प्रयत्नसुद्धा करायचा आहे. फोन लावायचा प्रयत्न करा किंवा स्वतः तुम्ही त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न करा. स्वतः मन मोकळं करण्यासाठी कुणातरी थ्रू जा, कुणातरी थ्रू त्यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करा. निश्चित प्रयत्नांती परमेश्वर हे आपल्याला माहिती आहे. प्रयत्ने वाळू चिकन रगडिता तेलही गळे असे म्हणतात, ते काही खोटं नाही. ट्राय करत राहायचं, ट्राय केला की एक दिवस निश्चित तुम्हाला अनुभूती येणार आहे. आता हे किती दिवस करायचं, हे कंटिन्यू रोज जरी तुम्ही केलं, हे पहा, यामध्ये काही खर्चही नाही आहे, काही म्हणजे जास्त वेळही जात नाही आहे, काही नाही. एकदा अभिमंत्रित केलेली ही जी पूड आहे ती संपल्याच्या नंतरनं पुन्हा तुम्ही अशाच पद्धतीने कोणत्याही दिवशी सगळं साहित्य घ्यायचं, पुन्हा ती पूड करायची, पुन्हा ही कॅरी करायची, रोज सोबतच ठेवायची, रोज सोबत ठेवायची. घरीच असाल, घरीच आहे ताई, मग आम्ही काय करायचं, तर तुम्ही तुमच्या पदरात बांधा, खिशात ठेवा, पॉकेटमध्ये ठेवा.
पर्समध्ये, सॅगमध्ये ठेवू शकता, जेणेकरून हे कंटिन्यू तुमच्यासोबत राहील. रात्रीची झोपताना तुम्ही व्यवस्थित अशा ठिकाणी ते ठेवून द्या. पुन्हा सकाळी आंघोळ वगैरे झाली की पुन्हा तुम्ही तुमच्यासोबत हे घेऊन जाऊ शकता. खूप छान, खूप प्रभावी हा उपाय आहे. हे वस्तू तोंडात ठेवल्यामुळं किंवा ही पूड तोंडात ठेवल्यामुळं तुम्हाला समाजात मानसन्मान भेटेल, कामाच्या ठिकाणी प्रत्येकजण तुमचं ऐकेल, तो घरातही तुम्हाला मानसन्मान भेटेल, प्रत्येकजण तुमचं ऐकेल. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. आता पहा, ज्यांना लग्न करायचं आहे, जे विवाहासाठी मुलं पाहायला जातात किंवा मुली पाहायला जातात, तर त्यांनीसुद्धा जाताना तोंडामध्ये हे जर ठेवून जर गेला तर निश्चित तुमचा विवाह हा एकदम चांगल्या मुलाशी किंवा मुलीशी होणार आहे. तुमचं सर्व काही सुरळीत आणि आनंदामध्ये सर्व काही चालणार आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, पटलीही असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.